देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे,
काहीच आठवण नाही. अत्यंत चालाख, हुकलेली संधी,
अजित पवार, शरद पवार,
डेंजरस माणूस.
सुप्रिया सुळे, सुषमा अंधारे, राज ठाकरे,
नो. नो. मी ह्यांना धरतच नाही,
उद्धव ठाकरे,
त्यांनाही धरत नाही.
Prakash Ambedkar.
Nobody.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले.
ही स्वार्थापोटी झालेली युती आहे. काही मराठी माणूस किंवा हिंदू धर्म यांच्यासाठी झालेली युती नाही.
सर्वात मोठा धोका कुठला वाटतो?
नरेंद्र मोदी सगळ्यात मोठा धोका आहे.
म्हटलं जाते की मराठी माणूस मुंबईतून बाहेर पडतोय.
ते बाहेर पडतोय म्हणजे त्याला बाहेर घालवलं. महानगरपालिकेमध्ये सेनेची सत्ता होती, त्यांनी घालवलं. यापूर्वी कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात अपक्ष कधीच निवडून आले नाहीत. ज्यांनी आपल्याला पैसे दिले नाहीत त्याला मतदान करा. ज्यांनी पैसे दिले त्याचे पैसे घ्यायचे आणि ज्यांनी दिले नाही त्याला मतदान देऊन मोकळा.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं स्मार्ट मराठीमध्ये. नवीन वर्ष आलेलं आहे आणि या नवीन वर्षात ही नवीन मुलाखत मी घेते ते म्हणजे prakash ambedkar सर माझ्यासोबत आहेत. सर, खूप स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
स्वागत केल्याबद्दल आभारी आपला.
सर, नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात प्रत्येक जण एक नवीन अजेंडा ठेवतो. प्रत्येक आपल्या वर्ष कसं जाईल, मी कुठल्या पद्धतीने जाऊ, हे सगळं चालू असतं. पण मला तुमचा स्पेशली पहिल्यांदा विचारायचं, नवीन वर्षात काही नवीन संकल्प ठरवलेत का?
नाही, काहीच नाही सर, संकल्प काहीच ठरवलेले नाहीत. आणि बर्नार्ड शॉने असं म्हटलेलं आहे की नव्या वर्षाच्या संकल्पना हे 31ला ठरतात किंवा 1ला आणि 2 तारखेला त्या मोडल्या जातात.
<laughs> बरोबर. त्यामुळे आता कुठला संकल्प नाही.
त्याच्यामुळे आता कुठलाही संकल्प नाही.
<laughs> सर, संकल्प नसला तरी काही अजेंडे निश्चितच ठरू शकतात असं मला वाटतंय. कारण सध्या आपण बघितलं जे राजकीय वातावरण सुरू आहे, आपल्या महापालिका निवडणुका आहेत, काहींना तिकीट नाही मिळालं, रडारड झाली किंवा काहींना बिनविरोधी म्हणजे अगदी घोषितच झाल्यासारखं झालं. हे जे वातावरण सध्या राजकारणाचं चालू आहे यामध्ये सर तुमचा अजेंडा, तुमच्या पक्षाचा अजेंडा आणि तुमचं मत काय?
मी एकच म्हणेन याच्यामध्ये की यापूर्वी कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात अपक्ष कधीच निवडून आले नाहीत. म्हणजे आत्ताच्या याच्यामध्ये दोन गोष्टी, एक दडपशाही आणि दुसरं जे आहे ते खरेदीशाही.
या दोन गोष्टींच्या आहेत. इलेक्शन कमिशननी आम्ही चौकशी करू असं जे म्हटलेलं आहे ते फार चांगलं आहे. त्यांनी कमिशन नेमावं, त्यांनी काही गोष्टी कराव्यात असं मला वाटतंय. एक तर इन्कम टॅक्सचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना ज्यांच्यासाठी मागे घेण्यात आले त्यांची चौकशी पहिल्यांदा करण्यात यावी. दुसरं, ज्यांनी माघार घेतली आहे त्यांची असणारी चौकशी त्या ठिकाणी करण्यात यावी. फायनान्शियल व्यवहाराच्या संदर्भात, जमिनी खरेदीच्या संदर्भातलं. आणि तिसरं जे आहे त्याच्यामध्ये त्या त्या पोलीस खात्यातले DYSP यांना त्यांनी आपल्या ताब्यामध्ये घेऊन नेमकं काय घडलं त्याचा असणारा रिपोर्ट हा मागून घ्यावा आणि ते दोन्ही इंडिपेंडेंटली घेण्यात यावं, म्हणजे मग खरं कारण त्याच्यातलं बाहेर येईल अशी परिस्थिती आहे.
सर, जे प्रेशर त्यांच्यावर असू शकतं याच्यातून तुम्हाला वाटतं का जसं ते बोलले तसं करतील सत्ताधारी?
माझ्या अंदाजानं दिनेश वाघमारे हे IAS अधिकारी आहेत, रिटायर्ड झालेले आहेत. चौकशीचा भोंगा त्यांच्या पाठीमागे लागलेला नाही. आज ते इलेक्शन कमिशन असल्यामुळे त्यांची चौकशी कोणीच करू शकत नाही. संविधानिक पदावरती आहे, ते दुसऱ्यांची चौकशी करू शकतात. त्याच्यामुळे संविधानाने दिलेला अधिकार आणि संविधान दिलेलं संरक्षण हे लक्षात घेऊन त्यांना आलेली संधी सिस्टम दुरुस्त करण्याची ही त्यांनी सोडू नये या मताचा मी आहे.
निश्चित.
ही संधी इतिहासामध्ये सर्वच इलेक्शन कमिशनना मिळत नाही, त्यांना मिळालेली आहे. इतिहासामध्ये स्वतःची नोंद करण्याची त्यांना संधी मिळालेली आहे. एक इतिहास घडवण्याची संधी आलेली आहे, ती त्यांनी घडवावी हीच आम्ही अपेक्षा धरतो.
सर, सामान्य नागरिक आहेत, बऱ्याचदा गावची लोक सुद्धा आता म्हणतात की बाबा आमचा काय विचार राजकारणी करत नाहीत, त्यांचं त्यांचं चालू आहे. तर खरंच हे नागरिकांचं जे मत आता तयार झालेलं आहे ते आताची राजकीय परिस्थिती बघून काहींचं तयार झालं असेल किंवा वैयक्तिक जे अनुभव आले त्यातून झाला असेल, तुम्हाला हे खरं वाटतं का सर तुमच्या मते?
हां, मी मागे म्हणालो होतो की लोकांनी मतदान कोणाला करायचं, तर मी एकच म्हणाल, ज्यांनी आपल्याला पैसे दिले नाहीत त्याला मतदान करा. ज्यांनी पैसे दिले त्याचे पैसे घ्यायचे, ठेवून द्यायचे, आणि ज्यांनी दिले नाही त्याला मतदान देऊन मोकळं. लोकांच्या हातात आहे. सुधारणा ही निवडून गेलेले करतील असं नाही, सुधारणा ही लोकांनी केली पाहिजे आणि लोकांनी ती पायंडा पाडला पाहिजे. आता कोण अडवणार आहे की समजा आता एक्स हा कॅन्डिडेट आहे आणि त्यांनी पैसेच वाटले नाही, लोकांनी त्याला मतदान दिलं, तो कोण थांबवणार आहे? तो ॲटलिस्ट प्रामाणिक तरी आहे. त्या प्रामाणिकतेचा हे बघून लोकांनी त्याला मतदान द्यावं. म्हणजे हे वाटप करणारे जे आहेत ते पुढच्या निवडणुकीपासून थांबते, अरे बाबा वाटप करून फायदा नाही,
बरोबर.
आपली गंगाजल वाहत गेली.
सर, वाटप करणं थांबेल असं म्हणजे मला क्वचित का वाटतं, याचं कारण जे सरकारने लाडकी बहीण योजना ही योजना आणली म्हणा, यामध्ये अनेक महिला वर्ग जोडला गेला. याच्यातून महिलांच्या मनात झालं की नाही हे माझे भाऊ आहेत आणि ते एक मनात तयार झालं त्यांच्या. सेम कंडिशन सर ग्रामपंचायत निवडणुकीला सुद्धा होते. ग्रामपंचायत गावातील दोन जरी उमेदवार असतील, जो उमेदवार जास्त पैसा देतो त्याकडे लोक वळतात. तर कुठे नागरिकांचंच हे याला कारणीभूत ठरतंय का?
आणि मी म्हटलं मला की नागरिक जोपर्यंत सुधारत नाही, म्हणजे जुनी म्हण होती की राजा तशी प्रजा. आज असणारा राजा कोण आहे तर मतदार हा राजा आहे. आता मतदार राजा जर खायला लागला
बरोबर.
तर त्यांनी निवडून दिलेला प्रतिनिधी अजूनच खात बसेल. त्याच्यामुळे लोकांनी काही सिस्टम्स पाडल्या पाहिजेत आणि त्या म्हणजे की एक तर मतदान करेल किंवा करणार नाही, केलं तर कोणाकडून घेऊन करणार नाही, मला ज्याला वाटते त्याला मी मतदान देईन. ही मेंटॅलिटी डेव्हलप केली पाहिजे. लोकशाही ही आपल्याकडे नव्यानं आहे, तेव्हा लोकशाहीचे गुण, मतदानाचे गुण हे समाजामध्ये रुजवावे लागतात आणि ते रुजवण्यासाठी काही नाही आहे.
म्हणजे बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं की आपण निवडणूक ही पद्धत आणली आणि निवडणुकीच्या पद्धतीतून जो निवडून येईल तो राज्य करेल आणि हा फक्त 5 वर्ष राहील. आता मी माझ्या अनुभवावरनं सांगतो, आम्ही ज्यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष केले, वर्षभर किमान मिनिमम वर्षभर ते आमचं समजवण्याचंच गेलं त्यांना. एक वर्ष कसं बसं त्याला मिळतं आणि 2.5 वर्षांनंतर त्याला काढलं जातं.
काढलं जातं.
त्याच्यामुळे तो ट्रेन होईपर्यंत त्याचा पाय उतारा असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे बाबासाहेब असं म्हणाले होते की तुम्ही त्याला त्याच्या हातामध्ये ज्यावेळेस कारोबार देताय त्यावेळेस तो कारोबार देण्याच्या अगोदर तुम्ही त्याला ट्रेनिंग दिली पाहिजे.
ट्रेनिंग दिले.
म्हणजे मग तो बसल्या बसल्या कारभार व्यवस्थित करू शकतो, नाही तर शिकण्यामध्येच त्याची वर्ष सव्वा वर्ष निघून जातात, काहीच उपयोग नाही.
सर, या आधीचं जे यापूर्वीचं आम्ही लहान असताना जे आणि तुम्ही तरुण असताना जे राजकारण होतं त्यावेळी बहुजनांचा विचार केला जायचा, पण सध्या आपण राजकीय वातावरण बघितलं सर, धार्मिक तेढ भयंकर दिसतात. सोशल मीडिया त्याला एक असं आहे की प्रत्येकाच्या हातात ते व्हिडिओ येतात, त्याची चाचपणी प्रत्येक माणूस आपल्या परीनं करतो आणि कधी कधी वेगळे विचार मनात ठेवले जातात. तर याकडे सर तुमचं?
मी असं म्हणेन की लोक बदमाश आहेत, पूर्ण बदमाश आहेत. तो एका बाजूला धार्मिक राजकारण करतो हे बरोबर आहे, आणि दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावरचा ॲस्ट्रॉलॉजिकल चॅनल आपण जर बघितलं, एकही जण असं म्हणत नाही आहे की हे 2026वं वर्ष आनंदित जाईल असं तो म्हणतच नाही आहे.
एका बाजूला लग्नपत्रिकेवरती तो मुहूर्त काढतो, बिना मुहूर्ताशिवाय लग्नपत्रिका तुम्हाला निघतच नाही. म्हणजे तो ज्योतिषाकडे जातो, ती वेळ काढतो, पाळतो की न पाळतो हा वेगळा भाग.
हम्म.
पण त्याच ज्योतिषाने 2026 हे भारताला अत्यंत घातक आहे
हम्म.
आणि या सरकारमुळे घातक आहे असं जे म्हणतोय
हम्म.
त्याच्यावरती तो विश्वास ठेवायला तयार नाही. म्हणजे धर्मसुद्धा आपल्या सोयीसाठी असेल तर वापरायचा,
बर.
धर्म आपल्या विरोधात असेल तर मग त्याला बाजूला करून टाकायचं. ही जे वागणूक आहे ही दुपट्टी वागणूक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या दुपट्टी वागणुकीमध्ये आपण जर पाहिलं, म्हणजे असं कुटुंबामध्ये आपण बघितलं की दुपट्टीपणा हा काही काळ चालतो आणि काही काळानंतर आपल्याला दिसतं की ते कुटुंबच विभक्त व्हायला सुरुवात होतं.
हम्म.
म्हणजे ही घरातला नियम हा बाहेरच लागतो, नवीन नियम नाहीच आहेत.
हम्म. हम्म. एक कुटुंब सर आता राजकीय एकत्र आलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत या महापालिका निवडणुकीच्या माध्यमातून. त्यामुळे एक त्यांना बळ मिळाले त्यांच्या कार्यकर्त्यांना असं म्हटलं जातंय. तर तुम्हाला काय वाटतंय की हे बदलाच चिन्ह आहेत का त्यांच्यासाठी?
मी असं म्हणेन की उद्धव ठाकरेंना हे उपयोगी असं मी त्या ठिकाणी मानत नाही, त्यांना अत्यंत नुकसानदायक आहे. जो स्वतःला शिवसैनिक म्हणत होता
हम्म.
तो आता एकनाथ शिंदेकडे अधिक जाईल असं मला दिसतंय.
हम्म.
आणि या महानगरपालिकेमध्ये मुंबईमध्ये एकनाथ शिंदेचे सायझेबल निवडून आले
हम्म.
तर आश्चर्य मानू नये. कारण का ही जी झालेली युती ही स्वार्थापोटी झालेली युती आहे.
काही मराठी माणूस किंवा हिंदू धर्म यांच्यासाठी झालेली युती नाही. तर ही युती जी आहे ती आपली ताकद कमी झाली, ते स्वतःच म्हणतात की आम्हाला याच्यामधनं ताकद मिळणार आहे, म्हणजे याचा अर्थ की त्यांची ताकदच कमी झाली होती आणि स्वतःची ताकद कमी झाल्यामुळे आम्ही एकत्र आल्याशिवाय आता आम्हाला गत्यंतर नाही, हे ते स्वतःच कबूल करतात. लोक तेवढे मूर्ख नाहीत. आणि म्हणून नगरपालिकेमध्ये आपण पाहिलं असेल तर एकनाथ शिंदेचं यश हे सगळ्यात मोठं यश आहे. मी असं म्हणेन की शहरी शिवसैनिकांनी चॉईस ज्याला म्हणतो आपण तो चॉईस केला आणि मॅक्सिमम चॉईस आपल्याला दिसतो की तो एकनाथ शिंदे आहे. तेव्हा मुंबई शहरात सुद्धा तोच इतिहास घडणार नाही याची गॅरंटी दोघं भाव काय देतात आहेत तर काही नाही आहे. उलट त्यांनी जे म्हटलं आम्ही मराठी माणसासाठी एकत्र आलो, त्यांना असं विचारण्यात आलं की एवढी वर्ष महानगरपालिकेमध्ये तुमची सत्ता होती, एक मराठी उद्योजक तुम्ही उभा केलात का हा दाखवा. तुमचे सगळे कॉन्ट्रॅक्ट हे नॉन मराठी माणसाला गेले. तुमच्याकडे असणारं कॉर्पोरेशन होतं, SRAच्या योजना होत्या, जे खाली फ्लॅट्स आहेत तिथे मराठी माणसाला तुम्ही दिलं पाहिजे, हा नियम का नाही केलात? तुम्हाला सरळ होतं की बिल्डिंग प्लॅन मंजूर करताना ती कंडिशन तुम्हाला सहज घालता आली असती. तुला हे मंजूर नाही तर तुला मुंबईमध्ये कन्स्ट्रक्शनचं आम्ही परमिशन देत नाही.
मग
त्याच्यामुळे असं त्यांचा बाद पहिल्यांदाच फुसका ठरला.
जे म्हटलं जाते की मराठी माणूस मुंबईतून बाहेर पडतोय, आता एक व्हिडिओ पण सध्या सर सोशल मीडियावर व्हायरल
ते बाहेर पडतोय म्हणजे त्याला बाहेर घालवलं.
झालेला.
कोणी घालवलं?
तर महानगरपालिकेमध्ये सेनेची सत्ता होती, त्यांनी घालवलं, दुसरं कोणीच नाही घालवलं.
आपण सर एका दुसऱ्या प्रश्नाकडे असं वळूयात की आता एक राजकारणात दुसरी पिढी पण सुरू झाली आहे सर. सुजात दादाचं सुद्धा आम्ही काम बघतोय, प्रचंड सक्रिय असतोय. त्याच्या कामामधील तुम्हाला भावलेले कोणते गुण आहेत?
नाही नाही, कमिटमेंट म्हणून आहे दुसरं, आणि सत्तेच्या पाठीमागे आपण पळायचं नाही.
त्याला तुम्ही वडील म्हणून काय संदेश देऊ इच्छिताय सर?
त्यांनी स्वतःचं आयुष्य चॉईस केलेलं, त्याच्यामध्ये आम्ही दोघंही काही इंटरफेअर करत नाही. आणि मी असं म्हणेन की प्रत्येक आईबापाने स्वतःच्या मुलाला ते स्वातंत्र्य दिलं पाहिजे.
पाहिजे.
फक्त एवढंच बघावं की त्याच्यामध्ये चुकीच्या मार्गाने जात नाही, एवढं फक्त बघावं.
सर, अजून एक असा प्रश्न आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या महिलांचं जे टक्केवारी आहे किंवा महिलांची जी उपस्थिती दिसते ती दिसते आपल्याला वरून, पण ऍक्च्युअली ते खरंच ऍक्टिव्ह आहेत का? तुम्हाला काय वाटतं, त्यांना खरंच त्या सत्तेचा उपयोग होतोय किंवा त्या स्वतःहून निर्णय घेतात की त्या खुर्ची मागे अजून कोण?
म्हणजे मी असं म्हणेन की आता काही गोष्टी अनुभवल्यात म्हणून सांगतो. काही ठिकाणी असं खरंच त्या महिलांमध्ये गट्स आहेत, पण कुटुंबाला बघून ते वापरत नाही. आम्ही काही ठिकाणी असताना बघितलेलं आहे की ती महिला शिपायाला सांगते की एक काम कर, माझ्या नवऱ्याला जे आहे ना ते बाहेर बसून चहा पाजत ठेव.
<laughs>
मी हे आम्ही बघितलेलं आहे. त्यात तो शिपाई म्हणतो, साहेब तुम्हाला आतमध्ये जाता येत नाही, मी इथे तुम्हाला चहा पाणी बिस्किट पाणी सगळं हे करून देतो, बैठक संपली की तुम्ही जा. मी हेही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की सहभाग नाही, सहभाग आहे.
आहे. सर, तुमच्या राजकीय प्रवासातील एखादा भावनिक क्षण आम्हाला सांगू शकते? भावनिक.
असं कुठलंच भावनिक नाही, अजिबात नाही.
नेहमी स्ट्रॉंग आणि आनंदाचा एखादा भावनिक असू शकतो ना सर?
ते एक असं आहे की तुम्ही सत्तेच्या पाठीमागे पळायचं नाही असं ठरवलं की तुम्ही आनंदित असता.
बरोबर.
मग दुःखाचा क्षण कधी येतो की ज्यावेळेस तुम्ही सत्तेच्या पाठीमागे पळताय आणि ती मिळाली नाही तरच, नाही तर नाही.
सर, या संपूर्ण प्रवासात बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्यामधील कोणता विचार तुम्हाला बळ देतो?
ते त्याचं अख्खं लिखाणच आम्हाला बळ देतं त्याच्यामध्ये. असं तुम्हाला एक पिकअप करता येतच नाही त्याच्यामध्ये.
येणार नाही.
आणि एक पिकअप करायचं असं म्हटलं तर एवढं प्रचंड अपमान, यातना ह्या सहन करून त्यांनी त्याचं आपल्यावरती परिणाम होऊ दिला नाही.
नाही.
आणि ज्यावेळेस घटना लिहिण्याची जबाबदारी आली त्यावेळेस माणसाला केंद्र मानून उद्याच्या देशाचं भवितव्य लक्षात घेत त्यांनी ते केलं. हे मला वाटतं फार मोठा गुण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की ह्यांनी माझ्यावरती अन्याय केला आहे, कुठंतरी भावना झालेला बघतो मी आता, संधी मिळू दे मी त्याला बघतो. म्हणजे हे नॉर्मल रिॲक्शन असते, पण ती कुठे आलेली आहे असं मला दिसत नाही त्या सगळ्या त्यांच्या विचारांच्या आणि घटनेमध्ये ठामपणे, मी घटना याच्यासाठी म्हणतो कारण का ठामपणे काही व्यवस्था त्यांना करण्याचे अधिकार मिळाले.
नाही.
आणि तिथे सुद्धा ते आपण असं बघतो की त्यांनी माणूस हाच केंद्र दिला, मग तो अन्याय करणार आहे की आपल्याला पाठिंबा देणार आहे हे नाही बघितलं, त्यांनी माणूस हा बघून हा गुण मला वाटतं फारच मोठा असतो.
बघितलं नाही. निश्चितच सर. तुमचा आदर्श नेता कोण आहे? तुमच्यासाठी वाटते की हा?
नाही, कोण आदर्श नाही.
<laughs> सर, महाराष्ट्रासमोरचा सध्याचा सर्वात मोठा धोका कुठला वाटतो?
महाराष्ट्रापुरता मी म्हणणार नाही, महाराष्ट्रापुरता सगळ्यात मोठा धोका जो आहे तो अविकासाचा धोका आहे. आणि हे जे पॉप्युलिस्ट राजकारण चाललेलं जे आहे ते पॉप्युलिस्ट राजकारण ह्या राज्याला बुडवेल अशी असणारी परिस्थिती.
हाच धोका आहे सध्याच्या ह्याला.
हा
आणि देशाचा विचार केला तर सर,
नरेंद्र मोदी सगळ्यात मोठा धोका आहे.
लोकांना कळत नाहीये तो धोका.
ते मी जसं म्हटलं ना की इथला ओपिनियन मेकर सवर्ण समाज आहे आणि तो धर्माचा वापर करत तो इतरांना क्रश करण्याच्या मार्गावरती लागलेला आहे.
बरोबर.
यामध्ये सर सोशल मीडियाचा रोल खूप मोठा ठरतोय, कारण तरुणाई सोशल मीडियावर आहे. सोशल मीडिया आशीर्वाद आहे की अभिशाप, काय वाटतं तुम्हाला?
ते सोशल मीडिया हा मी म्हणेन की इन्फॉर्मेटिव्ह मीडिया आहे, की याच्यामध्ये नेमकं समाजाचं दर्शन आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि ह्या दर्शनातून मला असं दिसतं की ज्याला इंग्रजी शब्द हा वापरायचा झाला तर अनॲडजस्टेबल अशा कंडिशनमध्ये आपण चालले, म्हणजे आपण एकमेकाला स्वीकारणार नाही अशाच कंडिशनमध्ये चाललेलो आहोत आपण.
सर, काही नेत्यांची नावं आहेत, यावर एक शब्द तुम्हाला बोलायचा, एकच शब्द, म्हणजे या व्यक्तीचं नाव घेतल्यानंतर पटकन आपल्याला एखादा शब्द आठवतो त्या पद्धतीने. तर पहिलं नाव आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे,
काहीच आठवण नाही. अत्यंत चालाख, हुकलेली संधी,
अजित पवार, शरद पवार,
डेंजरस माणूस,
सुप्रिया सुळे, सुषमा अंधारे, राज ठाकरे,
नो. नो. मी ह्यांना धरतच नाही,
उद्धव ठाकरे,
त्यांनाही धरत नाही मी.
Prakash Ambedkar.
Nobody.
<laughs> Sir, खूप छान गप्पा झाल्या आणि बिंदास दिलखुलास इतक्या गप्पा मारल्यात, त्याबद्दल खूप धन्यवाद. प्रेक्षक हो, तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. मुलाखत आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण मुलाखती पाहण्यासाठी स्मार्ट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद सर.